नमस्कार मित्रांनो, आज आम्ही टमाटे लावणार आहे. टमाटे लावण्यासाठी बांबूनी होल पाडावा लागतं. पावसाळ्यात खूप गवत उगतं, म्हणून आम्ही मल्चिंग पेपरचा वापर केला आहे. पेपरमुळे गवत उगत नाही. लागवडीनंतर 3 महिन्यांनी टमाट्याला फळ येतो. आम्ही टमाट्यासाठी ड्रीप इरिगेशन चा वापर केला आहे. आता मी पहिले पेपरवर रोप ठेवून घेत आहे. चला आता टमाटे लावून घेऊया. रोप पहिले होलमध्ये टाकायचे, ते नंतर मातीने बुजवायचं. अशा पद्धतीने टमाटे लावले जाते. टमाट्याची लागवड तुम्ही केली का? लागवड सुरू तुम्ही पण हीच पद्धत वापरता का टमाट्याची लागवड करायला? कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी.